नमस्कार, मी उमेश पोहदरे, येवती. आज आपण इथे सगळे जे जमलो आहे ते एका कारणासाठी जमलेलो आहे, कारण कृषी रत्न कृषी भूषण पुरस्कार प्राप्त आणि SRTचे जनक श्री चंद्रशेखरभडसावळे दादा आज आपल्या येवती या गावात येऊन गाव पावन केल्यासारखं त्यांनी आज आपल्या सगळ्याला आशीर्वाद दिलेला आहे. आणि एवढे महान व्यक्ती आपल्या गावात येण्यासाठी जर काय कारण असेल तर ते फक्त दादानं सुचवलेला मार्ग म्हणजे SRT. आज SRT येण्यासाठी ज्याची आपल्याला काही मुळात कल्पना नव्हती, कारण आपण फक्त एका वाहत्या गंगेसारखे जे पारंपरिक शेती आपल्या पहिलेपासून चालू होती तीच करत आलो. अमाप खर्च करणे आणि अमाप उत्पन्न काढण्याच्या मागे लागून आपली शेती अमाप कशी खराब करण्यात आपला हात कोणीही धरत नाही. खास करून आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्याचा तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम एकच आहे का मला जरी 10 क्विंटल होत असेल तर 10 क्विंटलसाठी मी जर 3 थैल्या एकरी देत असेल तर मला 15 झाल्या पाहिजे, मी 5 थैल्या द्यायला मागं पुढे पाहणार नाही. पण SRT मध्ये आपल्याला इथेच हाच विचार करायचा आहे की उत्पन्न तर काढायचंच आहे, पण आपण नवीन पिढीला किंवा आपल्या मुलाबाळाला काय देणार, तर आपल्याला एक उपजाऊ आणि चांगली स्वच्छ जमीन आपल्या मुलाला देणे आहे. कारण आपण आज रासायनिक शेती करू करू आपल्या जमिनीचा पोत टोटली आपण खराब करून टाकलेला आहे. तर त्याच्यावर सगळ्यात चांगला उपचार जो कोणता आहे तो SRT आहे. SRT साठी दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2-3 वर्ष झाले, तिघा जणांनी आम्ही चालू केलं होतं. अमोल भाऊ, मानकर साहेब, मी, आम्ही तिघे तिथे जाऊन आलेलो आहोत, शेत्या पाहून आलो. त्याच्यानंतर आम्ही ते शेतीत प्रयोग चालू केले आणि प्रयोग चालू केल्यावर आम्हाला त्याच्यात उत्पन्न सुद्धा वाढलं, आमचा खर्च सुद्धा कमी झाला आणि खर्च कमी होऊन आज आमच्या भागात दादा बरेचसे शेतकरी वाढलेले आहेत. आता सुरुवातीला आम्ही जेव्हा शेती सुरू केली SRTची तेव्हा आम्ही एक बह्याड होतो, बह्याड आपल्या भागात, म्हणजे काही समजत नाही, पाहिजे सब चिवत्या बनवायचा धंदा आहे, लोकायले पिकत नाही, यायले पिकत नाही, म्हणजे काहीतरी डोक्याला वेडे बनवणार या उद्देशाखाली येत होतो. पण एका पासून आता बरेच शेतकरी तयार झालेले आहे, भागात पण तयार झालेले आहेत. आणि आपल्या गावात जेव्हा आम्हाला सुरुवातीला बह्याड काढणारे होते ते सुद्धा SRT करत आहेत, म्हणजे ते सुद्धा बह्याड झाले आहेत आपल्यासोबत.
आणि आज तर दादाने जी SRT तयार केली, तर दादाची SRT तयार करण्याला काही कमी कष्ट आलेले नाही आहे. कारण दादा हे 1982 पासून अमेरिका रिटर्न आलेले आहे आणि त्यांनी सुरुवातीला कोकणामध्ये भातावर ही प्रक्रिया केली. भातावरची प्रक्रिया करून करून ती प्रत्येक पिकापर्यंत वाढत गेली. आज दादानं जे एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याच्या पालव्या आज एवढ्या फुटलेल्या आहेत. आता सुरुवातीला इथे काही करणारे आहे की आज आजकाल कोणी नवीन शेतकरी आहे, ते नवीन शेतकऱ्याचा जर SRT चालू करायची असेल तर SRT चालू करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि याच्यामध्ये फक्त एकच आहे, खर्च कमी नाही आहे. आणि आपल्याला सवय पडलेली आहे खर्च केल्याशिवाय उत्पन्न घेतल्याशिवाय सारखं वाढत नाही. हा माणूस थोडासा मनातला आपल्या बदलवायचा आहे, कारण खर्च कमी करणे म्हणजे काय, ट्रॅक्टर, बैल आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हे मजूरची विनंती आहे, हे आपल्याला नको आहे. पण आपल्याला असं वाटतं का वावरात जर बांगडी वाजली नाही तर पीक काही होत नाही, पण हे सगळं चुकीचं आहे. पुन्हा दुसरी गोष्ट, वावरात का मातीची हलवा हलव नाही केली तर हवा खेळत नाही, रोग येत नाही, आणि ते पीक वाढत नाही. हा सगळ्यात समजी आपण सगळेजणांनी फक्त अर्धा अर्धा एकर प्रयोग करा, ज्यांनी नाही केला त्यांनी, आणि ते अर्ध्या एकरच्या प्रयोगात तुम्ही वाढवा, एकसोई वाढवायची काही गरज नाही आहे. आणि इथं कोणालाही कोणत्याही रुपयाचा कोणाचाही फायदा नाही आहे किंवा कोणत्याही कृषी केंद्रातलं औषध तुम्हाला इथून कोणत्याही SRT वाला सांगणार नाही. इथं कृषी केंद्रवाले सुद्धा आहे आज आपल्या ह्याच्यात, त्यांना सुद्धा माहीत आहे. आणि कृषी केंद्रवाले असून त्यांची सुद्धा SRT आहे, हे एक महत्वाचं आहे. कारण आमचे मानकर साहेबाचं 28 एकर आहे, जिवंत उदाहरण आहे इथे. आणि दुसरी एक गोष्ट असे की SRT करताना आता मला जे आलेल्या अडचणी त्या सांगतो. SRT सुरुवात जेव्हा तुम्ही कराल घरी, तर पहिला प्रॉब्लेम का पहिला विरोधी हे तुमची पत्नी आहे. पहिला विरोध तुमचा पहिले पत्नी करते. एवढा धंदा उरला का म्हणते आता ह्या वखर नाही, बाई नाही, काही नाही, अशी शेती पिकते का म्हणते, कुठं कोणा पाहिली का म्हणते. तर 6 महिने बाई संग भांडण झाल्यासारखं राहायचं, मिळून मिसळून राहायचं नाही, SRT success होते. बाईसोबत मिळून राहिला तर SRT success होत नाही. त्याच्यामुळे तेवढा एक पर्याय आहे. दुसरा आहे तुमच्या गावातला आणि शेजाऱ्याचा. अशी कुठं शेती राहते का, कचऱ्याची कुठं शेती असते का? पण कचराच असा आहे का तन देई धन, ज्याच्या शेतामध्ये सगळ्यात जास्त तण त्याच्या शेतात सगळ्यात जास्त धन. तणाला भ्यायचं नाही, कारण आजपर्यंत आपण एकच करत आलो, थोडं जरी आपल्याला वावरात हिरवं दिसलं, बाई लावली, कचरा उपडला का पहिले शेताच्या बाहेर फेक, म्हणजे धन बाहेर फेकत गेलो आणि आपण बिगर धनाचे होत राहिलो आतापर्यंत कर्जबाजारी.
त्याच्यामुळे SRT शेतीसाठी आपल्याला पर्याय नाही आहे. दुसरी गोष्ट आहे, मार्केट आपल्या कोणाच्याही हातामध्ये नाही. सरकारी भाव आपल्याला कोणता देते आपल्याला माहीत नाही, पिकवणं माहीत आहे आपल्याला, पण भाव आपल्या हातात नाही. त्याच्यामुळे खर्च कमी करा. भाव बरोबर कमी भेटला तरी आपलं उरणारं उत्पन्नही जास्त असते. उदाहरणार्थ सांगतो, माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर असून टोटली सगळे साहित्य आहे, पण 4 वर्षात तुम्ही विचारू शकता माझ्या शेजाऱ्यात किंवा गावात, माझा ट्रॅक्टर माझ्या शेतात काम करत नाही, फक्त तो तुमच्या शेतात काम करतो. मग माझा ट्रॅक्टर असून माझ्या शेतात काही कामाचा नाही, मग तुमच्या कामाचा काय माझा ट्रॅक्टर? काय गरज आहे आपल्या वावरात ट्रॅक्टर दरवर्षी न्यायची? एकदा बेड करायचे, बेड हलवा हलव करायची नाही, काही गरज नाही ट्रॅक्टरची नाही, बैलाची नाही ना बाईची नाही. बाईची गरज फक्त घरीच आहे, घरीच ठेवा. अशा पद्धतीने शेती SRTची होते. मला जेवढं सांगता आलं तेवढं सांगतो, बाकी सांगण्यासाठी आज आपले गुरुवारी इथं हजर असल्यामुळे जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.